नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहे. तसेच बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोट सर्जा बद्दल मी अपडेट देणार आहे. तसेच बिंदोडचा बादशाह मथुरबद्दल देखील अपडेट देणार आहे, ते आता कोणत्या मैदानात दिसणार आहेत. तर भावांनो, सर्वप्रथम सांगतो मथुर, बिंदोडचा बादशाह मथुर. मथुर तर आता मुंबईलाच आहे. आताच श्रीनाथ केसरी मैदानात आपला फॉर्च्युनर मैदानात दिसला होता, तिथे 3 नंबरचा ट्रॅक्टरचा मानकरी झाला होता. त्यानंतर भावना आता मथुर मुंबईत आहे, त्यामुळे आता बिंजोड मैदानात आता पलताना दिसणार आहे. डायरेक्ट 3 फेरेचं मैदान म्हटलं तर डायरेक्ट वडकी हिंद केसरी मैदानात पलताना दिसेल 6 डिसेंबरला. मथुरचा पायरा मला वडकी हिंद केसरीचा 100% फिक्स माहिती आहे, त्याची व्हिडिओ सेपरेटच घेऊन येईल. आणि घोट सर्जा, घोट सर्जा देखील श्रीनाथ केसरीमध्ये टॉपमध्येच पळाला होता, पण नशीब नव्हतं. असं वाटत तर त्यांचंच एक नंबर होईल घोट सर्जा आणि कंदोर राजाचं, पण गाडी फॉल झाल्यामुळे त्यांना हे हुलकावणी दिली फॉर्च्युनर मैदानापासून घोट सर्जाला. त्यानंतर आपला घोट सर्जा सध्या मुंबईमध्ये आहे. आता घोट सर्जा देखील आपल्याला मुंबई बिंजोडमध्ये पलताना दिसणार आहे. डायरेक्ट घोट सर्जा आपल्याला दिसेल वडकी हिंदकेसरी, पुसेगाव हिंदकेसरी, कारण की आता मुंबईला देखील बिंजोडच्या शर्यती चालू झालेल्या आहेत, त्यामुळे हे मुंबईचे नंदी आहेत, ते मुंबईमध्येच दिसणार आहेत. आता बकासूरबद्दल अपडेट, तर बकासूर भावांनो कधी दिसेल, तर आता बरेच दिवस आरामावर असणार आहे. त्याचं कारण म्हणजे त्याच्या पायाला थोडीशी दुखापत आहे, म्हणजे पळू शकतो, एकदम काय गंभीर दुखापत नाही आहे, पण आराम, मालकांनी आराम द्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे आपल्याला बकासूर मला वाटते 5 ते 6 दिवसाच्या गॅपनंतर दिसेल. म्हणजेच कोणतं मैदान, तर 23 नोव्हेंबरचं भुकुम आंग्रेवाडी मुळशीचं मैदान आहे. भुकुम आंग्रेवाडी मुळशीला 23 नोव्हेंबरला आपला बकासूर 100% पलताना दिसणार आहे. तोपर्यंत बकासूर आपला आरामावरच असणार आहे, कारण की थोडीशी पायाला दुखापत आहे असं मला अपडेट मिळतोय, पण एकदम दुखापत नाही आहे, पण आराम देण्याचाच निर्णय घेतले. 23 तारखेपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल भुकुम आंग्रेवाडी मुळशी मैदानामध्ये. तर उद्या बक्षीस वितरण सोहळा आहे मंत्रालयामध्ये. बकासूर आपला जिंकला होता, 4 नंबर केला होता, तर तिथे मालकच जाणार आहेत. तर उद्या 18 नोव्हेंबरला बक्षीस वितरण सोहळ्याला संतोष साळुंके मामा, मोहिल शेठ धुमाल असे बरेच आपल्याला दिसतील. धन्यवाद भावांनो.